लांब लांब पर्यंत नुसते मैदानच आहेत भाऊ इकडे वावराचे. आलो होतो चक्कर मारायला वावरात अशीच, इथं मला परत आहे ना टिटीचे अंडे दिसलेत. बघा आता याच्यात किती ती वेळ आहे काय माहिती. हॅचिंगला झाले असते ना एखाद्या वेळेस हॅचिंग, ते काय सांगता नाही येत. पाण्या वावर बघ कसे पाण्यात येते, पाणीच बुडलेलं आहे पूर्ण. तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला मी तसं. इकडे ना ट्रॅक्टर मारता येईन का नाही तेच बघायला आलो होतो या विजयसोबत. काय रे, काय आलं? उगली का तूर? कुठे मका आहे का तूर? तूर आहे का?
मका मका
मक मका नाही आहे. इथे काय बारीक किडा.
तुरी कोंब.
होय, मग भारी उगली ना. हे नाही एवढं सगळं पेरलेलं आहे इथं, पाण्यामुळे पेरलं नाही. चला भाऊ, इथं खेकडा मेलेला आहे पण तो. अयो आलं ते मेलेला आहे तरी भीती वाटते, डचकू राहिलोय मी त्याला हात लावायला. पुरं भुगा झालाय त्याचा. तिकडं पाणी आहे, हे तर असणार शंभर टक्का असणार खेकडे, मासे आणि खेकडे दोन्ही असणार याच्यात. किती होय जाशी नाही जमानी जमानी जरा. इकडं वर पण पाणी आहे इकडं. कुठे कुठे? थांब थांब थांब,
लवकर जाईल, लवकर जाईल, हळूच ये, तिथं घसरत आहे. अय घसरला.
कुठे?
गेला आता वर दगडा खाली ते.
हा हे काय इथं पाय दिसते. हा बारीक आहे. होय मग मोठं आहे.
धर डंक धर, चल लवकर.
धरून फक्त सोडून देऊ त्याला लगेच. हा, मग काय टेन्शन नाही. धरला आता विजय. वा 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 वा, कसं धरायचं रे त्याला?
तोडतोय.
आवा दोन मिनिटं मी धर. चला भाऊ, धरला आता बघा.
केकडा बा
टेक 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 टेक. चल जिवंत आहे.
जिवंत आहे.
काही त्यांनी डोळे बिळे सगळे झाकून धरलेत लगेच.
मग
एका हाताने नाही धरतायत.
नाही नाही
मला काय म्हणायचं, असा जर धरला तर आपण असा जर मागून नाही ते तर ते नको मला, ते ते मला माहिती आहे, ते ठेवायचं नाही.
कसा तो बोट घाल त्याच्यात मग.
ते एक मोठं आहे, एक छोटं आहे.
हा मग तसंच असतं ते.
हा का?
धर खेकड्याला.
असा असा जर धरला तर वळून येतं का त्याचं बोट?
हा मग नको धरू तसं,
कायला भोकुटाण्याचे काम.
दे सोडून आता.
ओके, असा असा धरायचा आता.
आज पाहिलं का ते?
घाबरून देतो मला.
अरे घाबरून नाही, त्याने डंक घेतला होता एका व्हिडिओ पाय त्याच्यात नीट. तिने बोट कसं असं वडील होतं इकडे.
धरला होता आता, दिला सोडून त्याला. चला आता चाललोय घरी. अय, अशा गचपणातून नको जात जाऊ रे. काही नाही रे, काय काही नाही रे, पाय जायचा कुठं बी खडाकणी.
पावसानं लयच धिंगाण केलेलं आहे.
कोणत्या पक्ष जेवढे मोठे पाय आहे.
त्यो त्यो काळा मोठा तुला म्हणलं ना ते त्याचे पाय ते हे पाय पाणी प्यायला येत असते, हरण ते पण येत असते ना इकडं पाणी प्यायला. आणि त्याला इकडचं कोण नाही करीत ना जास्त, इकडे राहत नाही, त्याच्यामुळे ना इकडं लय येत असते. इथं कपाशी आहे तुरी कुठे उगल्या का?
नाही ना, केलंय का
हा उगल्या, हा मध्ये आहेत मध्ये, बरोबर.
ते टोपलं तिकडचं एवढंच राहिले.
आता कसं? हा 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 हा
म्हणून बाबा काय म्हणले, पनुला घेऊन जातो म्हणे कुपन आणायला.
हा ते काय मला तिकडच जायचंय आता. बाबाला हे करायचं, बाबा फोन आला सकाळी. टिट्या टिट्या अंडे असते ना इकडं.
मग आता असते कुठे बी आता काय.
आत्ताच बघून आलो त्याच्या सरांच्या वावरात तिकडं अंडे दिले होते.
हा अंडे देते या दिवसात देतात अंडे.
हा, ते आत्ताच बघून. हा
पाळी घालून टाक ना.
गवत तर नाही आता, सानमोड चालली, सानमोड उगली का मग गवत पाळी मारायची.
अरे पाळी घातली तरी सानमोड करता येते ना.
बघतो ना आता आजी काय, आजी ते गेलेत पुढं आता, काय माहिती आता.
सानमोड केली तरी पण
हा ना आता बघू
नंतर सानमोड जमते ना.
जमती का बघतो आता.
पण गवत असलं तर मरून जाईन या उन्हाने, गवळ गवत.
तेच आता ब- बघतो ना आता काय म्हणतात आजी. आता थोडंच लावलं असेल त्यांनी, उगं खरडून घेणार आहे मी फक्त.
वरवर आणायचं, दाबून नाही आणायचं, वरवर आणायचं. हा
काय बारीक बारीक उगलेलं आहे उगं, ते जास्त हे नाही झालेलं.
मग ते अंड मरून जाईन ना.
हा ते उगं असं एवढं एवढंच आहे ते. चला
हा.
चला भाऊ, इथं मला रोटा मारावं लागेल आता. हे बघ हे कशी लवाळा उगलाय बेकार. पास मारून जमणार नाही, कारण की हे गवत आहे जुनं, असं अडकन आणि याच्यावर जाऊन पडन. रोटा मारावं लागेल आता आपल्याला.
अरे रोटा आबरा होता का?
ते दोन ते दोन फुटापासून चार फुटाचं होतो.
तेवढे तेवढे ते फणका तेवढे. आणि आता ते किती
तीन दोन नाही, एक फुटापासून चार फुटाचा होतो.
ते कितीच आहे ते आता?
काय ते चार फुटी सगळा मोठा.
ते किती फुटे आता रोटा तो? मग ते कमी करते तो चार फुटे.
हा, मग एक एक फूट काढता इथं डायरेक्ट कडाकट.
हा मग आता किती फुटे सरी?
ती प चार फुटी आहे ती, तीन फूट लावा लागन मला.
चार फुटे, मग तुला तीन फूट लावावं लागेल त्यात.
तीन फूट लावा लागन, तीन बी नाही, अडी अडीचच लावा लागतो काय काय माहिती.
आडी नाही तसं आणून इथं ठेवी ना त्याच्या अंदाजे मग ते हा मग तुला अंदाज लागन तुला.
नाही सगळं आणावं लागन ना ते. चल घरी मी येतो घेऊन. कोणत्याच वावरात लावू नका आता, मला वर बघावं लागन. बाबांनी इथपर्यंत लावून लावीत आणली इथून इथपर्यंत.
तिथं काठी ठोसून टाक जिथं हे केलंय तिथं.
चला भाऊ आता ट्रॅक्टर नेऊ, रोटात नेतो, घेतो मारून. किती वेळ लागतोय काय माहिती आता, वेळचा प्रश्न नाही आहे बरं का. बसला पाहिजे फक्त आता. काय नाही बसून घेतो, बरोबर करतो मी आता बरोबर. चला खाली भेटू आता आपण.
होय, तुम्ही एक काम करा ना, थांबा तिथं गाडी मुरली बाबाकडे आहे ना, मुरली बाबाकडे जा घेऊन, त्यांना कुपन आणायचंय, त्यांना कुपन आणून द्या मग या. ते मला म्हणते परत आता मी इकडे आहे, मला पास मारायची, ते रोटा मारायचा, ट्रॅक्टर आणलंय आता, घेऊ आता मारून. बाबा जाते ना तवर येते ना आता त्यांचं कुपन घेऊन. चला चला भाई, असं होऊ राहिलं आता. कपाशी वर कधी दिसन बाबा? ही दोन तीन दिवसांनी दिसन ना, पण ते आता दिसनाच मला त्याची आहे ती कळेन ती दोन तीन दिवसात डायरेक्ट असे रांगचे रांग दिसते ना उभ्या थोड्या.
नाही नाही, लगेच दिसल ना, किती करायचं. नाही नाही, आहे ना.
अहो थोडी मोठी झाली का वाकडी तिकडे माती थोडी पडलेली ते झाली का नीट होऊन जाईल. चला घेतो मारून एवढं. फोन आता माझ्याकडे ठेवावं लागेल मला, मी टाइम लॅप्सला ठेवला होता बरं का इथं, पण आता माझ्याकडे ठेवावं लागेल मला. एक फोन येणार आहे, आपलं इन्क्युबेटरचं मशीन तर मागवलेलं आहे मी एक, आता आणि चालूच ऑफर आहे. चला चला भाऊ, झाला आता खालचं वावर, आता चाललोय ह्या वावरात. ठीक आहे, तो टपक्याने मारून थोडा वेळ बसतो आता, कारण की ना हालत टाईट झाली, उन्हात मार राहिलोय मी. थोड्या वेळ जेवायला गेलो होतो, जेवण करून आलोय, थोड्या वेळाने मारतो परत दहा पंधरा मिनिटं, तवर गार पण होतं. ये चला भाऊ, मला आहे ना ते पार्सलवाल्याचा फोन आला होता की बाबा तुमचं पार्सल शेवगावला घेऊन या, इकडं नाही आणत मी. आता मला शेवगावला जावं लागू राहिले, चार पाच ओळीच राहिले बरं शेवटच्या. डिझेल तर आहे पण बाबा डिझेल आणायला गेले होते आता, डिझेल पेट्रोल पंपवर डिझेल संपलंय सगळं. ते बाबा खालीच चालले होते सांगायला मला. आले. काय झालं?
डिझेल शिल्लक नाही आहे, दोघं आणत
हां नाही ते पुरण आपल्याला तेवढं काय चार पाच वय राहिले.
हा बरं,
माझे पार्सल आलं, मी येतो शेवगावरून घेऊ, ते चाललंय त्यासोबत जातो.
जा ना.
ते खाली एक चक्कर मारून येता का?
काय करू सांग,
ते टायर आणि ते आपले ते हे तिथं घेऊन नका येऊ, वरती मारायचं एक पिंपळाच्या वावरात नाही ना, मग टायर ते ठेवा.
घेऊन येऊ होय मग? नाही नाही, हा ते फक्त ते दोन तीन तेवढे ओळे आणायचं, लगेच घेऊन येतो.
बरं बरं, राहून द्या राहून द्या, नाही तर ते स्टँड घेऊन या फक्त माझं, त्याला पावर नाही, पॉवर बँक राहू द्या, काय नाही, कोण कोण नाही खात स्टँडला.
हा.
मी येतो घेऊन ते पार्सल. चल बंडे, हेच शेवगावला
ठेवलं का रस्त्याच्या बाजूला का तिथेच आहे रे?
रस्त्यावरच आहे स्टँड अजून.
बरं मी आणतो.
बरं बरं आणा. भाऊ भेटलं पार्सल, चाललो आता घरी. चार पाच ॲड्रेस आहे म्हणे ना, असं तसं म्हटलं जाऊन द्या भाऊ या.
आम्हाला उद्या नसतं आलंय, त्यांना ॲड्रेस ॲड्रेसच कळा ना काय, उद्या नसतं आलंय. आलं शाहूगावमध्ये ना एक पवार वस्ती आहे शाहूगावमध्ये, ती विषय असा होतो का ते तिथं जातं पार्सल, आम्ही नेमकी प-, शाहूगाव वस्ती ते पवार वस्ती टाकून ठेवलंय. आता ॲड्रेस बदलावा लागेल. चला बोला.
किट आहे किट. हॅलो.
हॅलो नाही काढा ते बाहेर.
ये मामा.
शाहूगाव ते तिकडं नेवाशा रोडला लय लांब आहे ते.
मी
ते नसतं झालं घरी, ते ॲड्रेसच चुकीचं झालता, घरी नसतं आलं तर बरं झालं शाहूगावला गेलो.
कुठं कुठं चुकीचं काय झालं?
आता हे डायरेक्ट मोठी आहे, याला आहे ना, आता याला आहे ना किती का बल्ब लावू शकतो आपण.
हा.
ॲड्रेस चुकीचा दिलता माझ्याकडून चुकून झालं ते, पवार वस्ती झालं, त्या पवार वस्तीला गेलं असतं ते.
नाव नेवासा रोड का पाथर्डी रोड? हा, मग आम्ही तेच म्हणत होतो तुम्हाला का
याच्यात आकडेत आता याच्या ना वायरिंग विरिंग बघावं लागते ना मला नीट. आणि मग हे घरी चला आता मी राहिलेलं येतो नीट करून खालचं बरं का. अंड्याचं उगवायचं फ्रीजचं करायचं आहे मोठं, त्याचं आणलंय ते मशीन. झालं एकदम परफेक्टमध्ये. मशीन बी तिकडे लावलंय आता. हे टायर आणि ते घ्यायला आलो होतो मशीनचे. अरे बाप घाम काढलाय बो डायरेक्ट मशीननी माझ्या. <laughs> आता वरती आहे ना, वरच्या वरात पास मारायची का रोटा बघू आता. ते आता वरती काही इतकं अर्जंट नाही आहे, खालचं अर्जंट होतं. आता उद्या आहे ना सकाळी सांडमोड करायला चालू करू आपण इथं. मी आता हे सामान नेतो थोडं राहिलेलं आपलं. चला आलो होतो घरी, म्हणलं एक आंबा खावा, आंबा कापला तर या असा निघलाय आंबा. तर कशा आळा आहेत बाबा याच्यात, कसं व्हायचं. मला आहे ना अंडे पलटायचे अजून. आता काय आंबा गेला आपल्या हातातून, कोंबड्याचं खात्यान सगळे साफ करताना मस्त पैकी अंडे पलटीत आता.
हो, पाणी संपलंय, पाणी टाकावं लागेल आता. आहे ना, याच्यापेक्षा मोठं मशीन आहे ते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आता डायरेक्ट आहे ना करंटवर चालतं हे, बारा व्होल्टवर चालतं, ते डायरेक्ट करंटवर चालतं, विषयच नाही. चला भो, दोन तास डोकं खाल्लंय माझं यांनी. आता वाजलेत पाच. मी इथं बसलोय एक दोन वाजल्यापासून, तिकडून जाऊ आलो तेव्हापासून इथं बसलोय. आत्ता शिकते कंट्रोलमध्ये झालंय माझ्या. बघा आता इथं झालं मशीन चालू, बल्ब लागला. हे थर्मोमीटर बल्बाचं इथं टेकवलं, टेम्परेचर कमी, ते वाढायला लागलं, सॉरी. आता सेवन पॉईंट सेवनला आलं का लगेच बंद झाला. आता हे कूल करू आपण, कूल होईन आता. Cool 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 cool, झालं चालू. ओके, आता इथंच बल्ब लावायचे पुढे याच्या. याला आहे ना वायरिंग मला नीट सोयीने करावं लागेल बघतं. इथं लईच हे सेटिंग आहे वेगळीच याची. चला याचं कवर बिवर देतो बसून आता मी.